इंधनाच्या दरांबरोबर महागाई ही दिवसेंदिवस नवनवे उच्चांक गाठत आहे. त्यातच कमी पावसामुळे राज्याच्या अनेक भागांमध्ये दुष्काळाचं सावट आहे. त्यामुळे खरीप वाया गेलाय. आता उरलेला दहा ते पंधरा दिवसात तरी पाऊस पडेल याकडे डोळे लावून शेतकरी बसलाय. मात्र दुष्काळात तेरावा महिना म्हणावा याचप्रमाणे आता खताच्या किमती वाढवत सरकारनं शेतकऱ्यांना आणखीन एक धक्का दिलाय. खताच्या प्रतिगोणीमागे एकशे दहा ते दोनशे पन्नास रुपये इतक्या मोठ्या प्रमाणात दरवाढ करण्यात आली आहे. पंधरा ते वीस टक्के इतकी मोठी ही दरवाढ आहे. त्यामुळे खतांच्या दरवाढीचा हा निर्णय आता शेतकऱ्यांच्या मुळावर उठलाय असंच म्हणावं लागेल. महत्त्वाचं म्हणजे यंदा कमी पावसामुळे सरासरीच्या फक्त पंचवीस टक्केच खतांची विक्री झाली आहे. त्यामुळे तब्बल अडीच लाख टन खत साठा शिल्लक आहे आणि तरीही ही दरवाढ करण्यात आल्यानं हा साठाही तसाच पडून राहण्याची शक्यता जास्त आहे. खतांच्या किमतीत वाढ झालेली आपण बघत आहोत. एन पी के खत हे, अ, या-, याची देखील, अ, किंमत वाढलेली आहे. आधी एक हजार दोनशे पस्तीस होतं तर आता एक हजार तीनशे चाळीस झालेली आहे. एकूण एकशे पाच रुपयांनी याची वाढ झालेली आहे. पोटॅश सातशे रुपये आधी होतं, आता नऊशे पन्नास झालेले आहे. एकूण दोनशे पन्नास रुपयांची वाढ यामध्ये झालेली आहे. खतांच्या किमतीवर आपण हे एक नजर टाकतोय.